मुरबाड तालुक्यातील चासोळे नदीवरील पुलाची दुरावस्था झाली आहे. पुलाच्या वरचा स्लॅब निघून गेल्यानं सलई दिसत आहे. त्याच रस्त्यानं चासोळे, आंबिवली, खुटल, न्याहाडी, मेर्दी व इतर 20 गावांमध्ये जाता येतं. परिणामी या पुलावरून जाताना जीव मुठीत धरून जावं लागतं. या पुलाला संरक्षण भिंत नसल्यानं या पुलावरून दोन्ही वाहने जाताना खाली उतरून पाहावं लागत असल्यानं या पुलाची दुरुस्ती व्हावी अशी मागणी चासोळे येथील नागरिक करत आहे. चासोळे पुलाला अनेक वर्ष कठाडे न बांधल्यामुळे या पुलावरून अनेक मोटारसायकलस्वार पुलात पडून मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या असून हा दिवाळी सण संपल बांधकाम करण्यात यावं अशी मागणी परिसरातील आदिवासी नागरिक करत आहे. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.